ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान पवनसूत हनुमान श्री शांती प्रभु एकनाथ महाराज सद्गुरु भगवान बाबा की.
दशरथ आमुचा पिता सुखी आहे की स्वस्थ चित्ता, मज वनवासा निघता बहु अवस्था तेने केली.
गौरीपुत्र गणपती जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आहे साहेब सीतादेवी रामभक्त हनुमानजी आणि गुरुवर्य भगवान बाबा यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला करून सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जना लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची आणि मूर्ती मी तव दुबळा अर्चितशे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. या ठिकाणी किती गोड आहे, किती सुंदर आहे, किती चांगलं आहे. कारण इथं मोठमोठे असणारे माझे साधू संत, माझे सांगणारे वाचणारे आणि माझ्या आया भगिनी या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी असं एक आता समोरच्या श्रोत्यानं सांगितलं की इथं चारदरीला काय असतं, रोज रोज कशाला जातात. या सुखा कारणे देव वेढावला, वैकुंठ सोडोनी संत सज्जनी राहिला. चारदरीला येऊन राहिला का देव हनुमानजी माझे? अरे हनुमानजी पशी काय इथं? शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा आणि मज दावाव्या सुभटा. काय सुंदर आहे महाराज, कुणाचं संभाषण चालू आहे? जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि साधुरत्न भरत दोघांचं संभाषण चालू आहे. कोण आहे बघा, वय किती महाराज? 22, 24, 25. आणि एक भाऊ भेटीला आलाय माझ्या भगवान रामचंद्र प्रभू 24 वर्षाच्या भावाला मांडीवर घेऊन बसेल का कोणी? काय प्रेम आहे देवाचं. आणि मांडीवर घेतलं आणि माझा भगवान रामचंद्र प्रभू माऊली म्हणतात, मग पिकली या सुखाचा परिमळू, का निवाली अमृताचा कल्लोळू, तैसा कोवळा आणि रसाळू बोलू बोलीला. काय सुंदर, काय प्रेम आहे, काय गोडी, काय माया आहे. तेच माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने राजा भरताला विचारलं, बाबा पहिला प्रश्न विचारला, अरे तू गादीवर का बसला नाही? दुसरा प्रश्न विचारला की माझे वडील असणारे राजा दशरथ आपले वडील सुखी आहेत का, समाधानीत का, आनंदित काय? अशा प्रकारचा प्रश्न प्रश्नामागून प्रश्न जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि साधुरत्न भरताला विचारतो महाराज बोला.
मज निघता स्थळी तू तेव्हा न होतासी.
जवळे
जळा वेगळी मासोळी तैसी तळमळी मज लागी.
हरी मासोळे मज लागी. अरे ज्यावेळेस मी वनवासाला गेलो बाळा, भगवान रामचंद्र प्रभू साधुरत्न लक्ष्मणावर संभाषण करतात बाळा, मी ज्यावेळेस वनवासाला निघालो त्यावेळेस राजा दशरथाची अवस्था कशी होती? पाण्याच्या वेळी ज्याप्रमाणे मासुळी बाजूला पडल्यानंतर जशी तळमळ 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 करते तशा प्रकारची माझ्या राजाची, माझ्या पिताजीची, राजा दशरथाची अवस्था होती. बाबा राजा दशरथ सुखी का, समाधानी का, आनंदी का, असा असताना माझा जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र प्रभू साधुरत्न भरताला विचारतो महाराज बोला.
कोणी दुःखाच्या दुःख कोटी मी निघालो उठा उठी, नाही घेतली पुरती भेटी, नाही गोष्टी सांगितली.
ओ कुठे भगवान रामचंद्र प्रभून सांगितलं भरता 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 ज्यावेळेस मी वनवासाला निघालो बाळा त्यावेळेस एवढं दुःख होतं, एवढी दुःखाची परिस्थिती निर्माण झालेली होती की असताना मी माझ्या असताना राजाबरोबर, राजा दशरथाबरोबर, वडिलाबरोबर एक शब्द सुद्धा बोललो नाही रे बाळा. कारण मागं फिरून बघितलं नाही, कारण मोह निर्माण होईल अशा प्रकारची भीती माझ्या मनामध्ये होती. कोण बोलतंय? अरे जो जगाचा जगत चालक माझा भगवान रामचंद्र प्रभू, जो प्रत्येकाच्या हृदयात भरून राहिलाय. माऊली म्हणता जे जे भेटे भूत ते ते जाणी जे भगवंत, आयसा भक्ती अवगुणे शीत जाण माझा. एवढी ताकद आहे, काय ताकद आहे माझ्या भगवान रामचंद्र प्रभून. आणि असताना त्या भरताला एका मागे एक, एका मागे एक असे प्रश्न विचारले आणि वडिलाची वार्ता विचारली. तेव्हा पुढे काय घडलं महाराज बोला.
असा राजा दुःखाभिभूत तू सांडोनी वनाला येत येत तुझे गा अनुचित
ओ येत इथं
बुद्धिवंत तू नोवेसी.
भगवान रामचंद्र प्रभूने साधुरत्न भारताला प्रश्न विचारला, बाळा अरे राजाला किती दुःख झालं, काय अवस्था असेल राजाची, आणि त्या राजाला सोडून तू एकटा माझ्या भेटीला आलास, अरे बाळा हे करणं काही बरं नाही. अशा प्रकारे असताना माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि साधुरत्न भारताला अशा प्रकारे असताना प्रश्न करतो बाळा महाराज बोला.
दुःखित राजा सोये सांडून
ओ
तू पंथ अतिक्रमण, तुम्ही का दोघे आले ती जाणे, ही कारण मज सांगा.
जाणे काय बघा काय विचार आहे महाराज. अरे जगत चालक जगत प्रभू माझा.
भगवान रामचंद्र प्रभू साधू रत्न भरताला विचारलं, बाळा, अरे राजा किती दुखावीत होता, राजाला किती दुःख झालं आणि तुम्ही दोघ जण भाऊ या ठिकाणी आला, हं? आणि राजा दशरथाला का आणलं या अशा प्रकारे असताना माझा भगवान आणि साधू रत्न भरताला प्रश्न विचारतो महाराज बोला.
एक एकल्या वेगळे नव्हता जाण, तुम्ही का दोघे घेतले रान, का राहिले राजा विसिंचन,
हो. राणे. म्हणतले.
तेही कारण मज सांगा.
अरे बघा, जगाचा जगत चालय जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू साधू रत्न भरताला विचारलं, बाळा, राजा अभिषेक का झाला नाही, त्याचं काय कारण आहे मला सांग बाळा. तसं दुसरा माझे पिताजी, तुम्ही दोघं भावाला, राजा दशरथ कुठे, वडिलाला बरोबर का आणलं नाही? अशा प्रकारे असताना माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि साधू रत्न भरताबरोबर संभाषण करतो महाराज.